नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं व्ही आर स्टडी पॉईंटला. विद्यार्थी मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच आहे की पवित्र पोर्टलला विथ इंटरव्ह्यूची यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि या लिस्टमध्ये ज्यांना शाळा रिकमेंड झालेल्या आहेत त्या भावी शिक्षकांचे खरंच खूप खूप अभिनंदन. त्यांच्या कष्टांना, त्यांच्या त्यांनी जी वेटिंग केली त्याला कुठेतरी फळ मिळालेलं आहे आणि नक्कीच त्यांचं सिलेक्शन एखाद्या तरी शाळेवर होणारच आहे. तर जास्त काळजी न करता आता आपल्या इंटरव्ह्यूची आपल्याला तयारी करायची आहे. आता ही यादी जी प्रसिद्ध झालेली आहे त्या बाबतीत अभियोग्यता धारकांच्या मनात बरेच प्रश्न आहेत. त्यातील काही प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत आणि त्याची माहिती घेणार आहोत. तर त्यापैकीच एक महत्त्वाचा असा प्रश्न म्हणजे की एवढ्या जागा असूनही जवळपास पाच हजार जागा आहेत आणि साडेचार हजारांच्या वर ह्या जागा आहेत, तर मेरिट कमी का झाले नाही हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच आहे की आपल्याला याआधी ऑप्टिंग आउटचा जो चान्स आहे पवित्र पोर्टलच्या थ्रू देण्यात आलेला होता आणि तो कोणासाठी होता तर जे हाय स्कोअरवाले विद्यार्थी ऑलरेडी झेडपी स्कूलवर जॉईन झालेले आहेत, विदाऊट इंटरव्ह्यूच्या जो राऊंड होता त्यामध्ये त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, त्यांच्यासाठी ऑप्टिंग आउटचा चान्स दिलेला होता, जेणेकरून त्यांना इंटरव्ह्यूला यायचं नाही आहे हे त्यांना कळवायचं होतं. परंतु काही जणांच्या अज्ञानामुळे किंवा त्यांना माहिती झाली नाही किंवा त्यांना बघायचं होतं की त्यांना किती स्कूल रिकमेंड होऊ शकतात, अशा पद्धतीच्या ज्याचे त्याचे वेगवेगळे प्रॉब्लेम किंवा प्रश्न मनामनातील त्या हिशोबाने त्यांनी ऑप्टिंग आउट नाही केलं आणि त्यामुळे ते विद्यार्थी जे की ऑलरेडी स्कूल्सवर शिक्षक म्हणून जॉईन झालेले आहेत ते सुद्धा या भरतीमध्ये इन आहेत. त्यामुळे काय झालं की जे त्यांचे स्कोअर ऑलरेडी जास्त होते आणि ते या भरतीमध्ये सॉरी या राऊंडमध्ये इन असल्यामुळे मेरिट हा जास्त खाली जाऊ शकलेला नाही. परंतु आपण इथे एक गोष्ट सांगू शकतो की हे विद्यार्थी विदाऊट इंटरव्ह्यूमधून ऑलरेडी शिक्षक म्हणून रुजू आहेत, जॉईन आहेत, त्यामुळे हे मॅक्झिमम विद्यार्थी किंवा सर्वच विद्यार्थी इंटरव्ह्यूला फेस करणार नाहीत हे आपण इथे ठामपणे सांगू शकतो. आणि त्यामुळे जे ज्या कुठेही जॉईन झालेले नाहीत त्या अभियोग्यता धारकांना ही खूप चांगली अशी सुवर्ण संधी आहे की त्यांना त्यांचं सिलेक्शन या राऊंडमध्ये करून घेता येणार आहे. नक्कीच एक ते पाच किंवा सहा ते आठ यापैकी कोणत्याही वर्गांचे तुम्हाला जर रिकमेंड झालेल्या असतील संस्था तर तुम्ही तेथे जॉईनिंग मिळवू शकता तुमची. फक्त तुम्हाला पॉझिटिव्हली इंटरव्ह्यू फेस करायचा आहे, तुमची क्वालिटी तुम्हाला सिद्ध करून दाखवायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आणखी एक दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे असा आहे की इंटरव्ह्यू कधी सुरू होतील. आता खूप जणांना संस्था तर रिकमेंड झालेल्या आहेत, पण आता तयारी कधी सुरू करावी किंवा आमच्याकडे डॉक्युमेंट नाहीत काही, अशा प्रश्नांमुळे काय होत आहे की इंटरव्ह्यू कधी सुरू होतील याची घाई विद्यार्थ्यांना झालेली आहे. तर आता या भावी शिक्षकांनी इंटरव्ह्यू कधी सुरू होतील या प्रश्नाचा जास्त विचार करायचा नाही आहे, कारण लवकरात लवकर ही प्रोसिजर सुरू होणार आहे. आणि कॉन्टॅक्ट कसा करायचा संस्थांना, तर तुमचे कॉन्टॅक्ट आता तुम्हाला ज्या संस्था आलेल्या आहेत तुमचे कॉन्टॅक्ट नंबर, तुमचे ॲड्रेस, ईमेल I D हे त्यांना प्रोव्हाइड केले जातील आणि संस्थांचे जे कॉन्टॅक्ट्स आहेत ते तुम्हाला दिले जाणार आहेत. पवित्र पोर्टलवर तशी आपल्याला सूचना मिळणार आहे, त्यामुळे घाबरायची गरज नाही. सर्व गोष्टी सुरळीत होणार आहेत. फक्त एवढं करायचं आहे की संस्था जर तुमच्या जवळ असतील, ज्या की तुम्हाला रिकमेंड झालेल्या आहेत, त्यांना तुम्ही स्वतःहून जाऊन भेट द्यायची आहे. त्यामुळे काय होईल, एकतर तुमचा कॉन्फिडंट वाढेल आणि शाळेविषयी तुम्हाला थोडीफार माहितीही घेता येईल. विद्यार्थी मित्रांनो, मेरिट हे खूप कमी मार्कांनी खाली आलेलं आहे, त्यामुळे जे विद्यार्थी थोड्या मार्कांनी, एक दोन मार्कांनी इन झालेले आहेत यामध्ये त्यांचे चान्सेस खूप जास्त आहेत लागण्याचे. त्यामुळे त्यांनी चिंता करायची नाही आहे, निगेटिव्हिटी मनात न घेता चांगल्या प्रकारे आपल्या इंटरव्ह्यू डेमोला हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि त्यांचं जॉईनिंग हे मात्र शंभर टक्के होणारच आहे. तर आणखी एक मुद्दा आपण बघू, तर आता ज्यांचं थोड्याशा मार्कांनी राहिलेलं आहे, चांगला स्कोअर आहे पण मेरिट जास्त खाली आलं नाही, ज्याचं की कारण आपण ऑलरेडी बघितलं आहे, त्यामुळे थोड्याशा मार्कांना राहिलं आहे. आता त्यांनी काय करायचे, तर त्यांनी शिक्षक भरतीसाठी त्यांना राहिलेल्या ज्या दहा पर्सेंट जागा आहेत, ज्या की येणारच आहेत हमखास, थोडासा वेळ लागणार आहे, परंतु आता त्याला काही आपण सध्या त्यावर काही सांगता येणार नाही. तिसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आता ज्यांचं थोड्याशा मार्कांनी राहिलेला आहे, स्कोअर चांगला आहे परंतु कसं की विथ इंटरव्ह्यूमध्ये मेरिट जास्त खाली आला नाही, त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचं हे थोड्याशा मार्कांनी राहिलेलं आहे. तर त्या विद्यार्थ्यांनी आशा सोडायची नाही आहे, पॉझिटिव्ह राहायचं आहे, कारण की आपल्याला माहीत आहे की रिक्त अपात्रच्या जवळपास दोन हजार जागा राहिलेल्या आहेत आणि टेन पर्सेंटचा राऊंडसुद्धा या टेटवर हमखास होणार आहे. थोडासा वेळ लागेल त्याला, त्या गोष्टीसाठी तुम्हाला पाठपुरावा नक्की करावा लागेल, थोडा थोडेसे प्रयत्न करावे लागतील, थोडे कष्ट घ्यावे लागतील, परंतु विदाऊट इंटरव्ह्यूसाठी या टेन पर्सेंट जागा आपल्याला आल्याच्या नंतर मेरिट हा खूप कमी येणार आहे आणि प्रत्येक अभियोग्यता धारकाला न्याय मिळणार आहे. यामध्येच माजी सैनिकांच्या सुद्धा जागा आहेत, त्यासुद्धा येऊ शकतात. तर पाठपुरावा करणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. त्यासाठी तुम्ही शिक्षक भरतीच्या त्यासाठी तुम्ही शिक्षक भरतीचा फॉलोअप नेहमीसाठी घेत राहायला पाहिजे. आणि आगामी काळात टी ई टी होणार आहे, टेट होणार आहे, त्यासाठी सुद्धा तुम्ही प्रिपरेशन चालू ठेवा, कारण नक्कीच शिक्षक भरती आता ही कंप्लीट होण्याच्या मार्गावर आहे आणि समोरच्या थर्ड टेटचा आपल्याला रोडमॅपसुद्धा मिळालेला आहे, टी ई टीचा सुद्धा माहिती मिळालेली आहे, तर त्यासाठी तुम्ही तयारी करायला काहीच हरकत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेत असतो. धन्यवाद.